गळवेवाडी ग्रामपंचायतकडून पोलिसांची दिशाभूल करत मिळवले पोलीस संरक्षण. गळवेवाडी येथील मॉडेल स्कूल इमारतीचे बांधकाम सुरुवातीपासूनच वादाचा विषय बनला आहे. मॉडेल स्कूल इमारतीला मंजुरी मिळाल्यानंतर बांधकाम सुरू करण्यासाठी गळवेवाडी ग्रामपंचायतकडून पोलीस बंदोबस्त मागितला होता. हा बंदोबस्त मागणी करत असताना गळवेवाडी येथील गट नंबर 80मध्ये संरक्षण मागितले होते. ग्रामपंचायतकडून करण्यात आलेला अर्ज व अर्जाच्या चौकशीदरम्यान सरपंच रघुनाथ गळवे, सदस्य शरद काळेल व ग्रामसेवक जयंत खंडागळे यांनी नोंदवलेल्या जबाबामध्ये मॉडेल स्कूलची इमारत गट नंबर 80मध्ये बांधली जाणार आहे असे म्हणून पोलीस संरक्षण मिळवले. मात्र मॉडेल स्कूलची इमारत गट नंबर 733 वरती बांधकाम करण्यात आले. पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांकडून पोलीस संरक्षण मिळवून पोलिसांची दिशाभूल केल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. गळवेवाडी ग्रामपंचायतीने मॉडेल स्कूल बांधण्यासाठी सुरुवातीपासूनच नियम मोडण्याचा जणू जागतिक विक्रम प्रस्थापित करण्याचा विडाच उचलला आहे. सध्या ज्या 733 गट नंबरमध्ये बांधकाम होत आहे ती जागा बक्षीसपत्राने जिल्हा परिषद सीओ यांच्या नावे केली आहे. ती जागा ज्या व्यक्तीकडून बक्षीसपत्र करून घेतलं आहे, मुळात त्या व्यक्तीच्या मालकीची ती जागा नव्हती, परंतु जो व्यक्ती जागेचा मालक नाही त्याला चुकीच्या पद्धतीने जागेचा मालक दाखवून त्यांच्या सह्या घेऊन नियमबाह्य पद्धतीने जागेचं बक्षीसपत्र करून घेतलं आहे. सदर जागेबाबत विटा येथील न्यायालयामध्ये खटला प्रलंबित आहे. शिवाय लगतचे हिस्सेकरी गट नंबर 81चे विजय गोडसे यांचा सुद्धा न्यायालयामध्ये मॉडेल स्कूल अतिक्रमण करत त्यांच्या जागेमध्ये बांधकाम केलं जात आहे याबाबतचा दावा कोर्टामध्ये सुरू आहे. या दाव्यादरम्यान ग्रामपंचायत गळवेवाडीने आपलं म्हणणं मांडलं होतं. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, मॉडेल स्कूलसाठी मंजूर निधी वेळेत खर्च न केल्यास परत जाईल व असं झाल्यानंतर ग्रामपंचायतीचे व ग्रामस्थांचे नुकसान होणार आहे, म्हणून गट नंबर 733मध्ये बांधकाम करण्यास परवानगी मिळावी. लोकहिताच्या दृष्टीने न्यायालयाने फक्त 733 गट नंबरमध्ये बांधकाम करावे असा आदेशही पारित केला आहे. शाळेची मंजुरी एका जागेवरती व कामासाठी संरक्षण दुसऱ्या जागेच्या नावाने मागून कायदा व्यवस्थेला धाब्यावर बसवण्याचं काम ग्रामपंचायतकडून करण्यात आलं आहे. ग्रामपंचायतचा हा खोटारडेपणा समोर आल्यानंतर पोलीस विभाग कशा प्रकारे कारवाई करते हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागणार आहे.